दुष्काळवाडा म्हणून ओळख असलेल्या मराठवाड्यातील अनेक शेतकरी सध्या फळबाग लागवडीकडे वळले आहेत. यातच जालन्यातील तांदुळवाडीच्या अण्णासाहेब चित्तेकर या शेतकऱ्याने दोन एकर द्राक्षाच्या बागेतून बारा लाखांचे उत्पादन घेतले. त्यांनी नऊ वर्षांपूर्वी दोन एकरची द्राक्षबाग लावली होती. आता दरवर्षी ते या बागेच्या माध्यमातून लाखोंचं उत्पादन घेत आहेत.
आपण प्रामाणिकपणे जर शेतीकडे वळलो तर अतिशय चांगलं उत्पन्न मिळतं आहे त्याला, आणि आपण जशी क्वालिटी ठरवू त्याला नक्कीच चांगला बाजारपेठेत भावही मिळतो आहे. त्याच्यामुळं माझं प्रत्येक शेतकऱ्यांना असं सांगणं राहील किंवा आपण स्वतः लक्ष दिलं पाहिजे. आपण स्वतः लक्ष दिल्याच्यानंतर शेती करणं हा म्हणजे कुठलंही जास्त कठीण काम नाही.
शेतात असलेल्या विहिरीला मुबलक पाणी असल्याने त्यांनी नऊ वर्षापूर्वीच पारंपरिक शेतीला फाटा देत आधुनिक शेतीचा निर्धार केला आणि त्यांच्या या प्रयत्नाला अल्पावधीतच यश आलं आहे.